नमस्कार मित्रांनो, आपण Ram goat farming तर्फे एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर बघू शकता, आपण अशा प्रकारे नियोजन केलेलं आहे. जे नवीन माणसांना जर करायचं असेल तर तुम्ही 10 किंवा 20 किंवा पक्षापासून सुरुवात करावी, जेणेकरून तुम्हाला अनुभव येईल आणि थोडीफार माहिती बी होईल. कारण कुक्कुटपालनात थोडीफार मरतूट होतच असते बघा. मोठ्या पक्षी जर घेतले तुम्ही तर मरतूट कमी आहे आणि पिलांचं नवीन माणसाला संगोपन करता येत नाही, जेणेकरून त्यांना वेटिंग वगैरे द्यावं लागते, बुडी रूम वगैरे अलग लागते त्यांना. तुम्ही जर नवीन करत असेल तर 10 किंवा 20 कोंबड्यापासूनच करावी, कारण तुम्हाला अनुभव येत जाईल आणि बरंच काही शिकायला मिळेल. अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता. आणि कुक्कुटपालन करणे म्हणजे तुमच्या मार्केटमध्ये बघणं, अंडे विक्री होते की नाही, त्यांना जास्त मागणी आहे की नाही किंवा कोंबड्यांना मागणी आहे की नाही, असेल तर तुम्ही पण करू शकता, जेणेकरून आपल्याला विक्रीसाठी खूप दूर वगैरे जावं लागणार नाही. त्या जवळपासच जर विक्री होत असेल तर कुक्कुटपालन करू शकता तुम्ही. अंडे विक्रीचा जर होत असेल तर करू शकता, अंडे विक्री म्हणा, कोंबड्या विक्री म्हणा, तर अशा प्रकारे तुम्ही पण करू शकता. पण अनुभवासाठी तुम्हाला कमी गोष्टीतूनच अनुभव मिळाला पाहिजे, कारण एकदम खूपच मोठं करणं म्हणजे शक्य नसतं, कारण त्यातला अनुभवही पाहिजे. मरतूट वगैरे आपल्याला सहन करावं लागते ना. आपण शेळीपालन बी करतो आणि कुक्कुटपालन बी करतो. तर तुम्हाला शेळ्यांसाठी व्यवस्था समोर दाखवू आणि व्हिडिओ पण दाखवून देऊ, कुक्कुटपालनातलं शेळीपालन. अशा प्रकारे आपण नियोजन करतो. कारण मी स्वतःच कमी गोष्टीतूनच अनुभव घेत आलोय. माझ्याकडं म्हणायला गेलं तर सगळ्या 20 20 20 कोंबड्या होत्या स्टार्टिंगला. आता मला जसा अनुभव येत गेलाय का तसं तसं मी वाढवत गेलोय. आता माझ्याकडं 300 ते 400 पक्षी आहेत आणि अंडी 100, कमीत कमी 100 निघतात बघा माझ्याकडं. आणि जागेवरून विक्री होते माझी. जालना हवेला आहे माझं, जालना हवेला आहे. जर कुणी यातून आलं असेल तर बघितलं असेल त्यांना व्हिडिओ बघणाऱ्यातनी, कारण आपण हवे रोडवरतीच पाटी वगैरे लावलेली आहे अंडे विक्रीसाठी आणि कोंबड्या पण विक्रीसाठी. आपण तसेच पिल्लं पण विक्री करतो गावरान. बघू शकता तुम्ही पक्षी कसे निम्मे निसर्ग वातावरणात चरत आहेत. बघू शकता, अशा पद्धतीने मी नियोजन केलेलं आहे, तुम्ही पण करू शकता. आणि माहिती लागल्यास कॉल पण करू शकता तुम्ही.
अशा प्रकारे मी नियोजन केलेलं आहे. समोर शेळ्यांचा व्हिडिओ दाखवण्यात येईल तुम्हाला. असेच व्हिडिओ माहिती आणि मार्गदर्शनासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत चांगली माहिती मिळेल. तर खूपच दिवस झाले मला अनुभव आणि बरंच काही या गोष्टीतून मार्गदर्शन मिळालं. आणि असं काही नाही, मी मार्गदर्शन घेतलेलं आहे, शिक्षण करूनच करतोय. कारण ह्या गोष्टी करण्यासाठी खूपच अनुभव आणि अनुभव लागतो. हा, केल्यानंतर अनुभव मिळतोच हा, त्याचा काही विषय नाही. कारण पण नवीन माणसांना प्रशिक्षण किंवा अनुभवातूनच चालू करावे, माझं म्हणणे असे आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण असे वेगवेगळे व्हिडिओ टाकतो चॅनलला, शेळ्यांचे, कोंबड्यांचे म्हणा, आणि चाऱ्याविषयी माहिती देतो आणि इतर मार्गदर्शन बी करतो. बघू शकता, आपण असं नियोजन केलेलं आहे. कोंबड्यांना वरती बसण्यासाठी शेडमध्ये बांबू वगैरे आणि साईडला शेळ्या वगैरे राहतात आपल्या. धन्यवाद.